खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार बहुमताने निवडून येतील, तसेच खोपोलीवासियांच्या विकासाचे स्वप्न हे निश्चितपणे साकार होईल, असा विश्वास भाजपचे रायगड जिल्हा प्रभारी आमदार प्रशांत ठाकूर यांनी खोपोली नगरपरिषदेच्या उमेदवाराचा अर्ज दाखल करताना केले. खोपोली नगरपरिषद निवडणुकीसाठी शिवसेना, भाजप, आरपीआय युतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी सोमवारी शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी भाजप रायगड जिल्हा निवडणूक प्रभारी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस प्रकाश बेनेदार, खोपोली प्रभारी सुनील घरत, खोपोली निवडणूक प्रमुख यशवंत साबळे, मनीष खवळे, रमेश रेटरेकर, इंदरमल खंडेलवाल, मितेश शहा, रिपाईचे जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आर पी I Shiv Sena एकत्रपणे या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत. संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. आज आपण पाहताय की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी महायुतीला घवघवीत यश या ठिकाणी मिळालेलं आहे खोपोली नगरपालिकेमध्ये. तसेच आज पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे हे प्रचंड बहुमताने विजयी होतील हा आत्मविश्वास आम्हाला सगळ्यांना आहे.
खोपोलीमध्ये आज शिवसेना, भाजप आणि आर पी I या महायुतीच्या माध्यमातून कुलदीपक रामदास शेंडे यांचा उमेदवारी अर्ज आपण सगळेजण पाहताय, अतिशय जल्लोषामध्ये या ठिकाणी सादर केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की बहुमतानं महायुतीचे उमेदवार खोपोलीमध्ये निवडून येतील आणि खोपोलीवासियांचं विकासाचं स्वप्न हे निश्चितपणानं साकार करतील. भाजप आणि शिवसेना ही दीर्घकाळ नैसर्गिक युती राहिलेली आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा आणि सर्वसामान्य जनतेचाही कल ही शिवसेनेच्या सोबत भारतीय जनता पार्टीची युती झाली पाहिजे असा होता. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रवाह मीडियाच्या माध्यमातून आणि अन्य वेगवेगळ्या माध्यमातून होते, वेगवेगळ्या पद्धतीनं काही दबावही या ठिकाणी येत होता, पण आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे महायुतीच्या बाजूने होते आणि त्यामुळे आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून आता भारतीय जनता पार्टीचे आठ उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत आणि निश्चितपणानं या सर्व शिवसेनेचे, भाजपचे, आरपीआयचे सर्व जे उमेदवार आहेत ते विजयी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि संपूर्ण शहरामध्ये महायुतीचे कार्यकर्ते अभूतपूर्व अशा पद्धतीचा विजय घडवतील आणि खोपोलीचा आजचा कुलदीपक हा आता सगळ्या खोपोलीकरांचा कुलदीपक ठरणार आहे याची मी तुम्हाला खात्री व्यक्त करतो.
आज प्रचंड जल्लोषपूर्ण आणि जोशपूर्ण वातावरणामध्ये खोपोलीच्या सर्व महायुतीच्या आमच्या उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे. मी खोपोलीकरांना आश्वासित करतो की येणारी खोपोलीची ही पाच वर्ष ही खोपोलीच्या विकासाची असतील आणि सर्वांगीण विकासाची असतील. महायुती महायुतीच्या माध्यमातून खोपोलीचा आम्ही सर्व कायापालट करणार आहोत आणि सर्व उमेदवारांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे.